तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Daighar येथे वन विभागाने प्राण्यांसाठी रुग्णालय उभारलं आहे. वन विभागाचा हा एक चांगला उपक्रम आहे. परेलच्या धर्तीवर डायघर येथे देखील प्राण्यांसाठी सुसज्ज असे रुग्णालय, रेस्क्यू आणि रिहॅबिलिटेशन सेंटर उभारणार, तसेच त्यासाठी शंभर कोटीचा डी पी आर बनवा. राज्य सरकार मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा निधी देण्यात येईल, अशी सूचना वन विभागाला केल्याचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं आहे. डोंबिवली जवळील दावडी येथील वन विभागाच्या जमिनीवर कल्याण डोंबिवली महापालिका व वन विभागातर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या भागात तब्बल पंचवीस हजार विविध प्रजातीची झाडं लावण्यात येणार असल्याची माहिती देखील शिंदे यांनी दिली आहे.
मला वाटतं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमाने अ, एक अ, चांगला इनिशिएटिव्ह घेतलेला आहे अ, की वन जमिनीवरती पंचवीस हजार वृक्षांचं अ, मला वाटतं झाडांची लागवड इथे करतायत आणि सगळ्या घटकांना एकत्र घेऊन अ, ही लागवड इथे होते. याच्या अगोदर देखील के डी एम सी असेल, अंबरनाथ नगरपालिका असेल किंवा वन विभाग असेल, त्यांच्या माध्यमाने अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम दरवर्षी आपण हाती घेतो आणि याच्यातून अ, जास्तीत जास्त वृक्ष लावल्यानंतर ते कसे जगतील त्याच्यावरती देखील अ, महानगरपालिका देखभाल अ, करत असते आणि त्याच्याने जास्तीत जास्त अ, वनक्षेत्र निर्माण होईल या ठाणे जिल्ह्यामध्ये, त्याच्यासाठी हे सगळे प्रयत्न असतात. इथे येण्यापूर्वी मी अ, वन विभागाच्या अजून एका कार्यक्रमाला जाऊन आलो. ते देखील मला आवर्जून इथे सांगायचं आहे की वन विभागाच्या माध्यमाने पहिल्यांदाच एक ट्रान्झिट हॉस्पिटलची निर्मिती जी आहे ही डायघरमध्ये अ, करण्यात आलेली आहे. तिथे छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया ज्या आहेत प्राण्यांवरच्या त्या तिथे केल्या जातील. पक्षी असतील, प्राणी असतील, अ, बिबट्यांचा वावर देखील इकडे मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यावरती देखील छोट्या मोठ्या ट्रीटमेंट्स असतील, ऑपरेशन्स असतील, त्या करण्याची सुविधा पहिल्यांदाच ठाणे जिल्ह्यामध्ये डायघरमध्ये त्यांनी केलेली, त्याच्यासाठी त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो. त्याचबरोबर जे प्राणी रेस्क्यू करून आपण आणतो त्यांच्यासाठी देखील सुविधा एक प्रायमरी पद्धतीमध्ये तिथे केलेली आहे. अं, मी तिथे सजेस्ट केलं त्यांना की एक परळचं जसं हॉस्पिटल आहे प्राण्यांचं, तसं एक मोठं हॉस्पिटल आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये डायघरमध्ये होऊ शकतं आणि त्याचबरोबर एक रेस्क्यू आणि रिहॅब सेंटर प्राण्यांसाठी आपल्या या डायघरमध्ये होऊ शकतं, कारण की त्यांच्याकडे जागा ही मोठ्या प्रमाणात आहे. त्यांना सांगितलं शंभर कोटीचा एक मोठा डी पी आर तयार करा, त्याच्यासाठी डी पी डी सीमधून असेल किंवा राज्य सरकारकडून असेल, माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या माध्यमाने असेल, हा निधी देण्याचं काम आम्ही करू. आणि एक वन ऑफ इट्स काइंड प्राण्यांसाठीची फॅसिलिटी एन्क्लोजर्स असतील, हॉस्पिटल्स असतील, हे आपल्या हॉस अ, ठाणे जिल्ह्यामध्ये तयार होतील. तर अ, मला वाटतं काही काळानंतर आपल्या इकडच्या प्राण्यांसाठी कुठे दुसऱ्या हॉस्पिटल्सवरती अवलंबून आपल्याला राहावं लागणार नाही. एक चांगली फॅसिलिटी, एक चांगलं एन्क्लोजर जे आहे ठाणे जिल्ह्यामध्ये डायघरमध्ये तयार होईल. त्याच्यासाठीचे अ, प्रयत्न जे आहेत वन विभागाने ऑलरेडी सुरू केलेले आहेत. अ, पण एक स्टेट ऑफ आर्ट फॅसिलिटी निर्माण झाली पाहिजे, कारण की आपण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी अ, शे दोनशे हजारो कोटी रुपये जे आहे ते आपण अ, वापरत असतो, आणत असतो. पण अ, मुक्या प्राण्यांसाठी प्राण्यांसाठी देखील त्यांची एक चांगली फॅसिलिटी जी आहे ती उभी राहिली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज पाऊलं पहिलं पाऊल जे आहे हे वन विभागाने तिथे अ, टाकलेलं आहे. अ, भविष्यामध्ये आपल्याला एक मोठं हॉस्पिटल आणि एक मोठं एक झू रेस्क्यू सेंटर हे आपल्याला ठाणे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल.
Bureau report, Metro News, Kalyan.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.